नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर स्वागत आहे आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या चौथ्या दिवसात. तर आजच्या संपूर्ण दिवसाच्या जेवणाची व्यवस्था आपल्या कुटुंबाकडे आहे. तर आता सकाळी सकाळी तिकडे चाललोय, म्हणजे जाऊन आलो मी, फक्त फ्रेश नव्हतं म्हणून आपण ब्लॉग बनवला नाही. फ्रेश झाल्यावरच आता ब्लॉग बनवायचा आहे. तर आता आपण तिकडे चाललोय, पण त्याआधी नाश्ता करतो, मग त्यानंतर आपण कामलकर बाबांच्या घरी जाणार आहेत, कारण जेवण यावर्षी तिकडे बनणार आहे. केदार टोलं झोपतात नुसतं.
एक काम कर, तू काय कर, आता तू जाऊन आलास ना का नंतर थोडीशी झोप घे.
हा
किती वाजेपर्यंत जागलास तू?
पाच.
बाबा मग काय
तुला मी नाही उठून आवाज दिलेला सकाळी.
आई
काकड्याला बाबांना बोललो, बाबा आवाज येतो तिकडं.
नाही, मग तू जाऊन ये, मग नंतर रात्रीच्या वेळेला निवांतीच जावा.
आपण काय करू माहितीये का, आपण ना दोन दोन दिवस राहिले ना पालखीला का केस कापू, म्हणजे असं दोन दिवसानंतर परत ते परत आहे तसं होतं. मस्त फेशियल बिशियल करू आपण.
किंवा तिच्या पुण्याचा जो काही वाटा आहे ना, त्या वाट्याप्रमाणे त्याला फळ मिळत असतं. काय वाट्याप्रमाणे
पायाचं गोल गोल आलं पायाचं.
तर आपल्याजवळ देव बनवणे आपली अशी भावना आहे, तर त्याच्याकरता एक
नाचलो थोडा नाचलो तरी पण चिंटी होता ना, चिंटी आलं तर मजा आली नाचायला का.
हॅलो, या ठिकाणी आपल्या Shahapur तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब आपल्या जांभूळपाडा दौऱ्यावर असताना त्यांनी आपल्या आवऱ्या या ठिकाणी Akhand Harinam Saptah चालू असताना एक व्हिजिट दिली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांच्या मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि मी या ठिकाणी हरिभक्तपरायण उजगेमध्ये यांना विनंती करतो तर त्यांनी साहेबांचा या ठिकाणी श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करावा. पुंडलिक वरदा Vithhal श्री ज्ञानदेव तुका.
तिथं जाऊन का मी काय बोलणार नाही जास्त, गप्प बसायला असे नॉर्मल शॉर्ट घेईल फक्त.
पाहिजे लय कसं लय कसं. आता ह्यो मसाला झाला, ही टाकली का ती त्याला लागेल ना बरोबर. टमाटर.
आता पूर्ण रात्रीची झोप आता दुपारीच घेऊन टाकली. तीन चार तास झोप भेटली ती पण बस झाली आता, कारण आज पण रांगोळी काढणार आहेत ताईचं, मग आज पण जागरण होईल. तर आता थोड्याच वेळात हरिपाठाला सुरुवात होणार आहे आणि आपण आता तिथेच चाललोय. फ्रेश वगैरे पूर्ण झालो परत, आता आपण चाललो डायरेक्ट रामकृष्ण हरी Mauli. चला बाबा.
हा ए भावाच्या लग्नाचं जेवण आहे का?
इकडनं टाकतो बाबू, पाणी घे एक जण, पाणी पाणी बाबू, पाणी घे ना, पाणी घे त्याच्यात.
श्री इकडे बघ, कोणाला डोला मारला?
शिष्याने जर पाप केलं तर गुरुला भोगावं लागतं, बायकोनं जर पाप केलं तर नवऱ्याला भोगावं लागतं, आणि गावाने पाप केलं तर सरपंचाला भोगावं लागतं. कुठे सरपंच आहेत का? इथले आमचे नाशिकचे, आणि तिकडे गेले का आवऱ्याची, दुसरी कुठून आणायची आहे का नाही? आणि काय महाराज यांच्या मनात आलो काय अशक्य बाबा. भाऊ त्यांचा मुख्यमंत्री हप्ता आला का नाही? मुख्यमंत्री तर बदलले आहे का नाही? हा, बोलायची सोय नाही काही, काही बोललं लगेच अटकच. भाऊ मुख्यमंत्री असल्यामुळं कोणाचं तो ऐकत नव्हते चार पाच महिने, आता एकदम पिली माणसं. आता काय करावं आहे का नाही? गंमत चालू आहे बरं का, नाही तर एखादी भेटा पुढं आहे का? मोठी जीवन आहे आणि पर्सनल जीवन आहे, वैयक्तिक पर्सनल जीवन आहे. ऐका माझ्याकडे माझ्याकडे मी इकडे. तेव्हा ती गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी हा सारा निसर्ग आणि हा परमेश्वर आपल्याला एक वटून मदत करत असतो. आणि पाहिजे असलेली गोष्ट आपल्या पदरात पडल्याशिवाय निसर्ग आणि परमेश्वर शांत बसत नाही. म्हणून सतत पॉझिटिव्ह राहा. Vithhal Vithhal.
बरोबर. कृष्ण आणि सुदामाची प्रतिमा फिरत असते दादा मैत्री दिनाच्या दिवशी महाराज. आणि मैत्री आणि खाली असं कॅप्शन असतं, मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे मैत्री कशी असावी ही कृष्ण सुदामाच्या मैत्रीवरून सिद्ध करण्यात आली. किती गोड आहे. मी तुमच्या पुढे आता पात्र सादर करणार आहे, डायरेक्ट ऍक्शनसह, ऍक्शनसह प्रॅक्टिकली लगेच. फक्त तुम्ही टकलवू नका, अर्धवट कोणी ऐकू नका. आणि जर कोणी अर्धवट ऐकला तर द्या मला गुथून, असं काही करू नका. हा ऐका, बोलायचं नाही. माणूस काळा आहे किंवा गोरा याच्यावरून तुम्ही त्याला चांगलं समजता का? खोटं. माणूस जाडा आहे किंवा बारीक याच्यावरून तुम्ही त्याला चांगलं मानता का? अजिबात नाही. मग तो उंच आहे किंवा ठेंगणा आहे याच्यावरून तुम्ही त्याला चांगलं मानता का? नाही. मग तो मनाने किती चांगला आहे याच्यावर त्याचं सौंदर्य ठरत असतं. म्हणून कधीच सौंदर्याचा गर्व करायचा नाही. आणि काय आपल्या सौंदर्यामध्ये उगाच आपल्याला ती खाकी पावडर मदत करते म्हणून बरं आहे. त्यांनी जांभळी कशी दिली माहिती का? इकडे बघ तुम्हाला ऍक्शन करून दाखवतो. त्यांना जांभळी अशी द्यायची होती, अशी अशी द्यायची होती, पण त्यांनी जांभळी द्यायची टाइम आणि मी त्यांच्या का पाहिजे टाइम एकच झाला. त्यांनी जांभळी कशी दिली अशी. एक गायक होता माझ्या कीर्तनाला, इतका गोड त्याचा आवाज, शेवटचं सांगतो थांबतो बरं का. एक गायक होता माझ्या कीर्तनाला, इतका गोड त्याचा आवाज. आता यांचे कसे आवाज आहे सगळ्यांचे, असा त्याचा आवाज, त्याच्या प्रेमात पडलो मी त्याच्या आवाजाच्या, इतका गोड त्याचा आवाज महाराज. पण कीर्तन संपेपर्यंत मी त्याच्याकडे पाहिलं नाही. का बरं? त्याचं तोंड एवढं असं होतं, मला कीर्तनच करता येईना महाराज. आणि कीर्तन संपलं, माझ्याकडे आला, पाय पडायला, मला म्हणतो येऊ का येऊ? म्हणलं तुझ्यामुळे कीर्तन फेल.
तर फ्रेंड्स, आज ना आपल्याला कालच्यासारखा पचन करायचं आहे ना परवासारखी रांगोळी. तर लवकरच व्लॉग एडिट करायला बसतो आणि लवकरच झोपतो. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.